नमस्कार मंडळी, आज आपले यूट्यूबला एक लाख सब्सक्राईबर पूर्ण झाले.
कसे आहात तुम्ही? एका वर्षाच्या नंतर
मागच्या वर्षी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपण व्हिडिओ टाकायला चालू केले होते, आहे ना शिवकन्या?
आणि आता एका वर्षाच्या नंतर ते एक लाख पूर्ण झाले. बघा मला किती आनंद होतोय. एक लाख
आम्हाला काय आहे ना की माहीत होतं की यूट्यूबमधून पैसे मिळते बुवा, ते गणेश शिंदे मोहोळ वगैरेचे व्हिडिओ, हा, आणि त्यांनी खूप पैसा कमवला होता.
मिले पाहिजे त्यांचे व्हिडिओ.
तर मग एक अर्निंगचा सोर्स आपल्याला तयार व्हावा म्हणून आपण यूट्यूबला व्हिडिओ बनवायला चालू केले होते, पण सुरुवातीला ते काही चालले नाही. मग आपण इंस्टाग्राम आणि फेसबुकला टाकले, तिकडं व्हायरल झाले आणि नंतर यूट्यूबला पण व्हायरल झाले. तर मग हा लाखभर यूज आहे त्या आपल्या रीलला, तर आम्हाला तर आम्हाला दोन पैसे मिळतात त्याच्यातून.
आता यूट्यूबला पण चांगले जातात आपले व्हिडिओ, ते तुमच्या सपोर्टमुळं.
आपल्याला लय नाही भेटत बाकीच्यांसारखे, कारण आपण रील काढतो आणि रीलवर काही जास्त पैसे भेटत नाही. पण फुल ना फुलाची पाकळी जेवढी शिवकन्या लोकांच्या रोजामजुरीला जाऊन कमवत होती तेवढे येते, आहे का नाही?
हो,
तर आज खूप आनंदी आम्ही, आणि आता आम्हाला सिल्वर प्ले बटन भेटणार आहे यूट्यूबकडून.
म्हणजे
म्हणजे एक अशी ट्रॉफी म्हण किंवा काही अवॉर्ड म्हण, आहे ना?
सोनूच पप्पा, अहो मला शाळेत बी कधी भेटलं नाही हो असं काही आवड.
हा शाबास, तो इकडं करामती केलं ना, माकड चाळी <laughs> वाकडं तोंड करती, आहे का नाही? आणखीन काय काय करती, ओव्हर ऍक्टिंग करती, त्याचं फळ तुला भेटणार आहे. तर तूच त्याची हे काय म्हणते हक्कदार आहे, तर तुझं खूप खूप अभिनंदन.
तसं नाही, आम्ही दोघं पण चांगली कॉमेडी करतो, ती तुम्हाला आवडती. आणि आमच्या हकदारपेक्षा तुमचं जास्त हे श्रेय आहे त्याला, कारण की तुम्ही जर सपोर्ट केला नसतास तर आमचे एक लाख पूर्ण झाले नसते आणि मला बी चांदीचं बटन आलं नसतं.
हा, तर तुम्ही जो सपोर्ट करताय आणि शिवकन्याची ओव्हर ऍक्टिंग करते त्यामुळे हे शक्य झालं, आणि असाच सपोर्ट आपल्याला कायम करत राहा. आता लवकरच आपल्याला सिल्वर प्ले बटन येणार आहे आणि ते चांदीचं राहणार आहे, आहे की नाही शिवकन्या?
चांदीचं
<laughs> तर तो चांदी बिंदीचं काही नाही राहत, पण एक अवॉर्ड राहत होतो, बरोबर आहे? तुला सन्मानित करणार आहे यूट्यूब. आणि कुठून येणार आहे? डायरेक्ट अमेरिकाहून येणार आहे हा अवॉर्ड तुझ्यासाठी.
मला माझ्या शाळेत बी देत नव्हती कधी.
तर आम्हाला कधी काही वाटलं नव्हतं की एवढे लाखभर फॉलोअर होईल, कारण सुरुवातीला व्हिडिओ व्हायरल नाही झाले तर आम्ही म्हणलं काही खरं नाही आहे, काय याचे व्हायरल होते आपले व्हिडिओ. पण तुम्ही सपोर्ट केल्यानंतर तर आज एकदम भारी वाटतं. एक लाख लोक जोडणं म्हणल्यानंतर खूप मोठी गोष्ट आहे. आमच्यासारखं काही स्किल नाही, आमच्या टॅलेंट नाही, तरी पण आम्ही एक लाख जोड लोक जोडू शकलो, आहे की नाही शिवकन्या? तर परत सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
खूप आभार आणि असाच सपोर्ट आम्हाला कायम राहू द्या आणि आमचे व्हिडिओ बघा जा.
धन्यवाद, बाय.
बाय.
<laughs>